तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
कर तोडणीच्या मार्गावर आठवडी बाजार न भरण्याचं आवाहन श्रीमंत दादाराजे निपाणकर. निपाणी येथे उद्या गुरुवारी दिनांक 12 रोजी दुपारी बेंदूर सणाचं आयोजन केलं आहे. त्यानिमित्त विविध कार्यक्रम होणार आहेत. या दिवशी आठवडी बाजार असल्याने बेंदूर सण साजरा होणाऱ्या परिसरात व्यापाऱ्यांनी बाजार न भरवण्याचं आवाहन श्रीमंत दादाराजे देसाई निपाणकर यांनी केलं. येथील निपाणकर सरकार राजघराण्याचा बेंदूर हा सण पारंपरिक पद्धतीनं व मूळ नक्षत्रावर साजरा होणार आहे. हा सण यंदा गुरुवारी आहे. गुरुवार हा निपाणी शहराचा आठवडी बाजाराचा दिवस आहे. दुपारी 4 ते 6 या दरम्यान कर तोडण्याचा कार्यक्रम गांधी चौकात होणार आहे. निपाणकर राजवाडा, नेहरू चौक, कोटीवाले कॉर्नर ते गांधी चौकापर्यंत बैलजोडीची मिरवणूक काढली जाणार आहे. त्यानंतर गांधी चौकात कर तोडण्याचा कार्यक्रम होणार आहे. व्यापारी शेतकऱ्यांनी या मार्गावर गुरुवारी बाजार भरू नये असं आवाहन दादाराजे देसाई निपाणकर यांनी केलं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.